खासदार संजय काका पाटील यांची प्रभाग निहाय आढावा बैठकीस आजपासून सुरुवात झाली. महापालिका क्षेत्रात पुढील 10 दिवस खासदार संजय काका पाटील आढावा बैठका घेऊन नागरिकांशी संवाद साधणार आहेत. आज या संपर्क अभियानाची सुरुवात सांगलीतील प्रभाग 14 मधून करण्यात आले. या आढावा बैठकीस महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, पोलीस निरीक्षक संजय मोरे, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, भारती दिगडे, सुबराव मद्रासी, उर्मिला बेलवलकर, वीज मंडळाचे खांडेकर साहेब, अरविंदभाऊ तांबेकर, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांच्यासह महापालिकेच्या सर्व विभागांचे अधिकारी, शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, वीज मंडळ, महसूल विभाग यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी खासदार संजय काका पाटील यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत तात्काळ त्यांचे निराकरण करण्याच्या सूचना प्रशासनाला केलेत. या आढावा बैठकीत प्रामुख्याने रस्ते, लाईट, गटारी, स्वच्छता, अतिक्रमण तसेच महिला शौचालय यांसह पाणी समस्या, वाहतूक समस्या, रेशन कार्ड बाबतच्या अडचणी नागरिकांनी उपस्थित केलेत.
सांगली महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये महापालिकेचे सगळे आयुक्त आणि सगळे अधिकारी कर्मचारी, पोलीस खातं, महसूल खातं, MSCB अशा सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही आयुक्तांच्या दृष्टिकोनातून बरोबर घेऊन हा कार्यक्रम आयोजित करतोय, ज्याच्यामध्ये लोकांच्या समस्या आहेत, महापालिकेच्या असतील किंवा इतर विभागाच्या असतील, त्या समस्या समजून घेऊन त्यावर लवकरात लवकर सोडवणूक करण्याच्या भूमिकेतून या कार्यक्रमांचं आयोजन केलंय. काही ठिकाणी काही समस्या आहेत, काही ठिकाणी झालेल्या कामकाजाच्या बाबतीमध्ये लोकांनी समाधान व्यक्त केलंय. तेव्हा अशा समस्या सोडवण्यासाठी आणि जी चांगली कामं झाली त्याच्या बाबतीमध्ये निश्चितपणानं त्यांना शाबासकी देण्यासाठी या भूमिका आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतोय. हे प्रश्न नागरिकांनी प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही जाऊन 2-2.5 तास त्या लोकांशी संवाद साधतोय, तेव्हा असलेले प्रश्न, असलेल्या समस्या, असणाऱ्या अडचणी या सांगाव्या, यासाठी आम्ही प्रभागामध्ये या अधिकाऱ्यांच्या सभेत दौरा करायला लागलेला आहे. आजपासून त्याची सुरुवात झाली. एकदा सांगलीला, दुसऱ्या दिवशी मिरजेला, तिसऱ्या दिवशी कुपवाडला असे करून एक एक प्रभाग करत आम्ही याचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये नागरिकांनी आपल्या समस्या आम्हाला सांगण्यासाठी या ठिकाणी यावं ही आग्रहाची विनंती. छोटे छोटे असतात ते आम्ही लिहून घेतोय आणि दुसऱ्या दिवशी महापालिकेमध्ये जाऊन किंवा संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याची सोडवणूक करण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही तो प्रयत्न करतो.